Arogya Jagruti.
नमस्कार, मी doctor Ujjwala Dahiphale, Indian medical association अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. इंडियन मेडिकल असोसिएशन आणि प्लास्टिक सर्जरी असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर अविनाश येळीकर यांचा कार्यगौरव आणि प्रथम स्मृती दिनानिमित्त जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम IMA hall येथे दिनांक 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान असणार आहे आणि या कार्यक्रमासाठी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित, वेट लॉस आणि मधुमेह मुक्ती तज्ज्ञ यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. त्याचबरोबर प्रख्यात प्लास्टिक सर्जन डॉक्टर गुणवंत चिमनचोडे सोलापूरचे हे आपल्याला प्लास्टिक सर्जरी समाजासाठी वरदान यावर बोलणार आहेत. त्याचबरोबर शहरातील सर्व प्लास्टिक सर्जन्स पॅनल डिस्कशनमध्ये सहभागी होतात. तरी आपल्या सर्वांना आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. त्याचबरोबर दिनांक 7 तारखेला सकाळी 11 वाजता रुक्मिणी हॉल MGM येथे जे त्यांच्या कार्यगौरव म्हणजे जे पुस्तक त्यांच्यावर प्रकाशित करण्यात येणार आहे त्याचं विमोचन होणार आहे, तर त्यासाठी सुद्धा आपण उपस्थित राहावं असं मी आवाहन करते. आणि यामध्ये आपल्याला इंडियन मेडिकल असोसिएशनमध्ये डॉक्टर येळीकर सरांच्या नावाने आपण फ्री OPD चालू करणार आहोत, तरी याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
मॅम, एक जे गौरव पुस्तक काढणार आहे डॉक्टर अविनाश येळीकर, यावर वैशिष्ट्य का असणार आहे?
हे जे गुणगौरव जे पुस्तक आहे यामध्ये डॉक्टर येळीकरांचा आयुष्यभराचा जो प्रवास आहे ते फक्त प्लास्टिक सर्जनच नाही तर त्यांचं सामाजिक कार्यसुद्धा खूप प्रमाणात त्यांनी कार्य केलेलं आहे. डॉक्टरांना प्रत्येक ठिकाणी ज्याला कोणाला गरज असेल तिथं त्यांनी मदत केलेली आहे. आणि दुसरं डॉक्टर येळीकर जर बघितलं तर हे मितभाषी होते. बऱ्याच जणांना त्यांच्याविषयी त्यांनी काय कार्य केलेलं आहे किंवा त्यांनी आयुष्यभर कशा पद्धतीनं त्यांची कार्यपद्धती होती याविषयी त्याच्यावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे.
Arogya Jagruti.